धार्मिक भावना दुखावल्याच्या निषेधार्थ सकल जैन समाजाच्या वतीने पोलीस स्टेशनला काळ्या फेत लावत मुखमोर्चा काढण्यात आला होता तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे याबाबत या अधिक माहिती अशी की जाफराबाद जिल्हा जालना येथील ज्ञानेश्वर भागाची गाडे या व्यक्तीने जैन समाजाचे महान आचार्य परमपूज्य एकशे आचार्य श्री विद्यासागरजी महाराजांच्या फोटोला राजकीय नेत्याचा फोटो जोडून जैन समाजाच्या महान आचार्यांची सोशल मीडियावर अहवेलना केली तसेच सातारा येथील जैन मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने मंदिरात प्रवेश करून जैन मूर्तींची तोडफोड करून विटंबना केली अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तींचा त्वरित शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी तसेच विलेपर्ले मुंबई येथील जैन मंदिर पाडून मंदिरातील मूर्तींची व जैन ग्रंथांची विटंबना करणाऱ्या अधिकारांविरोधामध्ये गुन्हा नोंदवून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन सकल दिगंबर जैन समाज कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक येण्यात देण्यात आले आहे यावेळी सदरचा मोर्चा हा जैन मंदिर कापाड बाजार येथून बिरोबा चौक ते पोलीस स्टेशन येथे नेण्यात आला यावेळी सकल दिगंबर जैन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर होणारे अत्याचार सहनच करत कारण जैन धर्म धर्म हा पण आहे अहिंसा सांगितलेली आहे पण करता हिंसा जी चार प्रकारची त्यामध्ये फक्त संकल्पी हिंसा म्हणजे ठरवून कोणालाही मारण अजिबात करायचं नाही हे आमच्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे हे संपूर्ण विश्वाला माहिती आहे मात्र विरोधी हिंसा की ज्या ठिकाणी धर्मावर आमच्या आया बहिणींवर आमच्या धार्मिक असलेल्या आस्थापनांवर किंवा आमचे गुरु देवशास्त्र गुरु यांच्यावर कोणी जर आघात करत असेल तर हा धर्म हा समाज शांत बसणार नाही आम्ही निश्चितच ज्याला आपण म्हणतो की वै वै, वै विधीरित्याने मतलब कायद्यानुसार ज्या पद्धतीने आम्ही निषेध बोलायचो हो तो आम्ही निषेध बोंदवतोच हो आहे हो परंतु आमची नम्र या ठिकाणी विनंती आहे पूर्ण शासनाला पण आणि जे कायद्याचे संरक्षण करतात अशा सर्व व्यक्तींना पण की कृपा करून आमच्यावर होणाऱ्या या अत्याचारांना कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे जालना जिल्ह्या येथील जाफराबाद या ठिकाणी ज्ञानेश्वर गाडे या व्यक्तीने आमचे सर्वोच्च धर्मगुरू समाधीस्थित आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचा फोटो क्रॉप करून सोशल मीडियावर एका राजकीय नेत्याचा फोटो त्या ठिकाणी लावून त्यांची जी विटंबना केली त्याचा निषेधार्थ आम्ही हातचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता पोलीस स्टेशनला आम्ही एकच विनंती करतो की हराम त्या हरामखोराला ताबडतोब आता आम्ही एफ आर आय या ठिकाणी दाखल करतोय मी स्वतः त्या एफ आर आयवर त्याला अटक करून या ठिकाणी कडक शासन करावं या विनंतीसाठी संपूर्ण जैन समाज आज या ठिकाणी आला होता आणि लवकरात लवकर त्याला अटकेची आम्ही मागणी जैन समाजातर्फे करतो

वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा